रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात वेरवली बुद्रुक येथे बौद्ध ग्राम विकास मंडळ व महिला मंडळ, भारिप बहुजन महासंघ, ग्राम शाखा वेरवली बुद्रुक व सम्यक विद्यार्थी आंदोलन यांच्या वतीने वेरवली बुद्रुक बुद्धविहार येथे एक जानेवारी शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगावच्या क्रांती स्तंभाचे प्रतिरूप उभारण्यात आले. या दरम्यान नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी भारिपचे जिल्हाध्यक्ष रुपेंद्र जाधव, लांजा तालुका अध्यक्ष जे बी कांबळे, ग्रामशाखा अध्यक्ष संदेश जाधव, संदीप जाधव, सरपंच सौ प्रमोदनी जाधव, प्रशांत कदम, केतन जाधव, विठ्ठल जाधव, नेत्र चिकित्सक डॉक्टर प्रशांत खेडेकर, डॉक्टर समीर जाधव, उपेंद्र जाधव यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होत्या. प्रवीण कांबळे, Marathwada one, Ratnagiri.
सर्वांना सस्नेह सप्रेम जय भीम. या ठिकाणी या ज्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे ते कार्यक्रमाचे आयोजक आहेत बौद्धग्राम विकास मंडळ वेरवली बुद्रुक, भारिप बहुजन महासंघ रत्नागिरी विभाग, त्याचप्रमाणे सम्यक विद्यार्थी आंदोलन वेरवली बुद्रुक या सर्वांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. निमित्त आहे एक जानेवारी दोन हजार एकोणीस. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पाचशे शूरवीर महार सैनिकांनी पेशवाईच्या विरोधात लढा दिला आणि तो लढा होता स्वातंत्र्याचा, समतेचा आणि बंधुभावाचा. आपल्याला हव्या असणाऱ्या मूल अधिकार प्राप्त करण्यासाठी या पाचशे शूर महारवीरांनी त्या ठिकाणी भीमा कोरेगाव ठिकाणी एक इतिहास रचला आणि त्या इतिहासाचं प्रतीक म्हणून त्यांच्या स्मरणार्थ तिथे एक विजय स्तंभ आजही उभा आहे. या विजय स्तंभाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ची खूप मोठी परंपरा आहे. न चुकता या विजयस्तंभाला ते एक जानेवारी रोजी जाऊन विनम्र अभिवादन करत होते. त्या शूर महारवीर सैनिकांना समतेबद्दल दिलेल्या लढ्याबद्दल त्यांच्याप्रती अभिवादन करत होते आणि तीच परंपरा पुढे चालू राहून आज आम्ही बौद्धग्राम विकास मंडळ, त्याचप्रमाणे भा भारिप बहुजन महासंघ आणि सम्यक विद्यार्थी आंदोलन संघ या तरुणांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं इथे आम्ही आयोजन केलेलं आहे. यासाठी आपण या परिसरात एक कोरेगाव स्तंभाचं प्रतीक उभारलेलं आहे आणि परिसरातल्या गरजू आणि गरजवंत लोकांना, गरीब लोकांना नेत्र तपासणी शिबिराचं मोफत आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील सिव्हिल विभागातून, सिव्हिल हॉस्पिटलमधून आरोग्य विभागातले डॉक्टर खेडेकर यांच्या मार्फत या नेत्र तपासणी शिबिराचं नेत्र तपासणी होत आहे आणि यासाठी बौद्धग्राम विकासाच्या सर्व तरुण मंडळानं फार मोठी मेहनत घेतलेली आहे.